श्रीरामपूर तालुक्यातील गोंडेगाव येथील गणपती मंदिरात जिहादी प्रवृत्तीच्या अज्ञात समाजकंटकाकडून मांस ठेवून देवताची विटंबना करण्याची घटना होऊन पाच दिवस उलटले असले तरी पोलीस प्रशासनाकडून या घटनेतील आरोपींचा शोध घेतला जात नसल्याने गोंडेगाव ग्रामस्थांसह श्रीरामपुरातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या असून गोंडेगाव येथील देवताच्या विटंबना प्रकरणातील अज्ञात जिहादी प्रवृत्तींच्या आरोपीचा तात्काळ तपास लावून अटक करण्यात यावी या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन, उपविभागीय पोलीस अधिकारी व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून गोंडेगावमधील देवतांच्या विटंबना प्रकरणातील आरोपींचा पोलीस प्रशासनाने तात्काळ शोध लावून अटक करावी, अन्यथा हिंदू समाज शांत बसणार नाही असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आला आहे.
तीन ऑगस्ट रोजी गोंडेगाव तालुका श्रीरामपूर या ठिकाणी गणपती मंदिरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या समोर कोणीतरी अज्ञात समाजकंटकाने काहीतरी गोमांस किंवा कोणत्या तरी मांसची पिशवी भरून, मटणाची पिशवी भरून मूर्तीपुढे ठेवून विटंबना केली होती. त्या घटनेच्या निषेधार्थ गाव बंद ठेवण्यात आलं होतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आजही पण गुरुवार आहे, आजही दिवशी आठवडे बाजार बंद आहे, गाव बंद आहे, संपूर्ण गावाचे व्यवहार सगळे बंद आहे. आज या तालुका police station, D Y S P office आणि तहसीलदार या तीनही मुख्य ऑफिसमध्ये श्रीरामपूरमधील सकल हिंदू संघटना आहे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल असेल, राष्ट्रीय वारकरी परिषद असेल, समस्त हिंदू बांधवांच्या वतीनं असेल, अशा सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आज निवेदन देण्यात आलं की लवकरात लवकर आरोपीचा शोध घ्या आणि त्याला अटक करा, अन्यथा उद्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन समस्त हिंदुत्ववादी संघटना श्रीरामपूर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये राबवण्याचा विचारात सगळ्या हिंदुत्ववादी संघटना आहेत. पोलीस प्रशासनाने किंवा प्रशासनाने लवकरात लवकर हा विषय वरती पोहोचून याचं गांभीर्य लक्षात घेऊन लवकरच आरोपीचा शोध घ्यावा.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.